महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
75व्या भारतीय संविधान गौरव दिनानिमित्त जागर लोकशाहीचा हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. गेल्या 8 वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे संविधान दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. याही वर्षी 75व्या संविधान दिनानिमित्त जागर लोकशाहीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांची उपस्थिती होती, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक रमेश मानवते यांची उपस्थिती होती. भारतीय संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याबद्दल प्राध्यापक दीपक विठ्ठल कांबळे सर यांनी सखोल असं मार्गदर्शन केलं. सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे यांच्या छोट्याशा चिमुकलीनं संविधानाची प्रास्ताविक वाचन केलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर काळे सर, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, माजी नगरसेवक राजकुमार एंगडे, ग्रामसेवक कदम, बाळासाहेब आटकोरे, सुरेश दवणे, सरपंच राजकुमार एंगडे, सरपंच भीमा कांबळे, युवराज आवटे यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन सामाजिक कार्यकर्ते आनंद करे आणि त्यांच्या सर्व टीमनं केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर NN Kunte sir यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.